तो अंतरपाट काढल्यावर त्याचा चेहरा असा होता, अगं मी इतकी रडून माझं काजळ मस्करा सगळं खाली.
काय झालंय? चल आता असं झालं तुम्हाला.
गप रे तू, मला येत ना रडू.
वीस सत्तावीस, पण मला निदान कुकिंगची थोडीफार आवड तरी होती.
ते चिकन बनवायला मी जिरं टाकायचे, तो म्हणायचा नाही चिकन मध्ये कोणी जिरं टाकत नाही.
बनवायला?
सगळा स्वयंपाक मला लोकेशनी शिकवला.
वॉव! पहिली भेट कशी झाली होती आठवतंय का?
तुला आठवतच नाहीये का?
नाही
तुझा चेहरा तसा सांगतोय. तेव्हा तुमच्या शोरील बनवायच्या असायच्या, कॅसेट घेऊन येऊ का तुझ्याकडे असेल?
हं. हो. हां.
तो म्हणला नाही माझ्याकडे नाहीये, तू घेऊन ये.
<chuckles>
म्हटलं शी किती रूढ आहे हा.
रूढ आहे.
रूढ प्रॅक्टिकल होतो मी असा
अरे पण मी स्पेशल होते ना, कारण त्याच्या आधीच मला कळलं होतं.
ना नंतर.
आ तू उपेंद्र लिमये यांनी मला सांगितलं होतं, अ, एक मुलगा प्रेमात आहे तुझ्या, त्याला ते बघायचं होतं की ही येते का नाही.
हा,
मॅच्युरिटी मुलींमध्ये जास्त पटकन येते, हे बरोबर आहे, पण तरीही मुली थोड्याशा अल्लड असतात.
हो, बरोबर आहे. हं.
ह्याच्यासाठी ना नवऱ्यानी थोडंसं मोठं असावं.
हो, छोटं बाळ टाइप सांभाळायला तुम्हाला डिफिकल्ट गेलं का? तुमचं काय झालं?
हे बघ काय झालंय.
<laughs> भांडणं झालं की सॉरी कोण म्हणतं पहिलं?
तू स्वतःकडे गेलास?
नाही, नाही
नाही नाही तुझ्याकडे
हा, मी
तुमच्याचकडे केलं.
भांडण पण ती सुरू करते.
बोलल्याशिवाय
बघितलं आता काय केलंय, तू स्वतःकडे गेलंस असं म्हणून सुरू पण करते.
<laughs>
म्हटलं तुमच्या मुलीला फटका मारला तुम्ही हसताय, तर म्हणे हा मागून आला, अगं त्यांना असं झालं इतक्या वर्षात जे मी करू शकलो नाही ते जावयानी करून दाखवलं.
<laughs> त्यांनी करून.
डिवोर्सची पण कारण यांची की मी हे करते मग तू पण हे करायला पाहिजेस घरामध्ये.
हो, बरोबर. हं, बरोबर.
मला काही आवडत नाहीये तर ओके मग हे बघूया, त्याला काही आवडत नाहीये तर हे करूया.
ओके. हं. हे बघूया.
आता ती ऍडजस्टमेंट नाही.
हो.
मशीन तू लावायचंस, मी हे करणार, मी हे करणार, तू ते करणार.
हं.
अरे काय हे असं नसतं.